नाशिकमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातून टप्प्याटप्प्यानं पाण्याचा विसर्ग गोदापात्रेत वाढवण्यात येतोय. सोमेश्वर धबधबा देखील ओसंडून वाहतोय. आज रविवार असल्यामुळे नागरिक सोमेश्वर धबधब्यावर मोठी गर्दी करत असतात. मात्र प्रशासनाकडून सोमेश्वर धबधबा परिसरात नागरिकांना जाण्यास मज्जाव करण्यात आला. नाशिककरांसाठी पावसाळ्यातील picnic spot म्हणून सोमेश्वर धबधबा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो.
नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवला जातो आहे. गोदापात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गोदावरी नदीवर असलेला हा सोमेश्वर धबधबा देखील ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या नाशिकच्या सोमेश्वर धबधबा परिसरामध्ये आहेत. आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा सोमेश्वर धबधबा ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये पावसाळ्यात नाशिककरांचा picnic spot म्हणून हा सोमेश्वर धबधब्याकडे पाहिलं जातं आणि या सोमेश्वर धबधब्याच्या परिसरामध्ये देखील सुट्टीच्या दिवसांमध्ये देखील पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. मात्र नाशिकमध्ये पावसाचा जोर वाढत असल्यामुळे गंगापूर धरणातला पाण्याचा विसर्ग हा टप्प्याटप्प्याने वाढवला जातो आहे आणि त्यामुळे नाशिकच्या सोमेश्वर धबधबा परिसरात आज रविवारचा दिवस असला तरी देखील पर्यटकांना येण्यासाठी या ठिकाणी मज्जाव केला जातोय. आजूबाजूच्या परिसरामध्ये येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी सोमेश्वर धबधबा परिसराच्या आतपर्यंत येण्यामध्ये या ठिकाणी प्रशासनाकडून मज्जाव केला गेला आहे. nashik police असेल, नाशिक महापालिकेचे कर्मचारी असेल, त्यासोबत सुरक्षा रक्षक असेल, हे संपूर्ण या धबधब्याच्या परिसरामध्ये तैनात असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर दूध साखर नावाने देखील हा धबधबा ओळखला जातो आणि हा पावसाळ्यामधला नाशिककरांचा महत्त्वाचा picnic spot देखील या ठिकाणी असल्यामुळे या सोमेश्वर धबधब्याला भेट देण्यासाठी नाशिककर या ठिकाणी गर्दी करत असतात. मात्र नाशिकमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा सोमेश्वर धबधब्याच्या आजूबाजूच्या परिसरात आता पर्यटकांना येण्यास मज्जाव केला जातोय आणि एकूणच हा सोमेश्वर धबधबा आता आपल्याला ओसंडून वाहत असल्याचं देखील पाहायला मिळतोय. कॅमेरामन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.